काय केलंय तू? अरे बा, जसं दिसतं तसं हे कुठं दिसतंय?
नाही, तसंच करावं लागतं. हे पडलेलं निघालेलं होतं ते बसवलं मग आधी.
मी ते नाही म्हणत, हे जसं दिसतंय तसं हे झालेलं नाही.
हे निघालेलं आहे ते
हे झालेलं इकडं वरती केलेलं नाही.
हे इथं सेंटर आहे दादा, हे दगडाचं, हे एक दगड
तो म्हणतोय की बसवलेलं आहे.
नाही, हे बसवलेलं इथून पुढं.
हे शेवट घ्यायचं, इथून सुरुवात केली उंची आणि ही, हे पण महत्वाचं आहे दादा. पायरीच्या प्रत्येक अंतर ज्यावेळेस अहिल्यादेवींनी केलं ना त्यावेळेस पासून अंतर आहे. बरेच जुने असतील इथे गावातले. श्रावणाचा महिना प्रत्येक पायरीवर मोजतात.
हे तुम्ही ना एवढे सगळे पुढं गर्दी करताय, आम्ही जे बघायला आलोय तेच बघून घेतोय. नाहीतर तुम्ही बघा, तुमचं झाल्यावर मी येऊन बघतो.
चला मागे.
हे करत होतो, आता ह्या पायऱ्या नवीनच करतोय. मग 6 इंच रायझर आणि पायरी अशी का नाही केली? हा रायझर मोठा का केला?
नाही दादा, रायझर आपल्याला पूर्वी जे केलंय, पूर्वी जसं त्याच्यात काहीच बदल करायचा तर त्याच्यात बदल करायचे नाही.
तसं नाही हो, तुम्ही सगळ्याच पायऱ्या नव्या केल्या.
कारण इथं आस्थेचा विषय होता, बऱ्याच लोकांचं ऑब्जेक्शन होतं की पूर्वी नवीन करू नका, पण त्या जेवढ्या डिलॅपिडेट झाल्या होत्या.
असा भावनिक मुद्दा होतो, सगळ्यांना वाटतं काय करणार काय केलंय. मी असतो तर मी काय केलं असतं, निम्मा पहिल्यांदा पायऱ्या 15 इंच रायझर किंवा 18 इंच रायझर, 15 इंच किंवा 18 इंच पायरी आणि 5 इंचचा रायझर. आता इथनं पुढं पूर्वीच्या सारखे लोक राहतात, जसं रायगडला असं ठरवलं, काही ठराविक जातात. उद्याच्याला त्यांना वयस्कर लोकांना, भाविक तरुण मुलांना, लहान त्यांना सोपं जातं. हे तसं होत नाही.
दादा पर्याय एकच आहे याच्यामध्ये.
आता इथं पण रायझर इतका चुकीचा केला आहे. हे काम केलंय, हे काम चांगलं झालं
मंदिर परिसर पाणी चालू आहे.
ए गणेश,
कुठे शाणे, हे असं जर काम केलेलं असेल, आम्ही 300 कोटी रुपये देतो.
हो, मंदिर परिसर पाणी चालू आहे.
तू माझ्याकडं जरा ये, मी तुला कामं दाखवतो. इतके मशीन कटणी सुंदर कामं होतात, बाजरी घडानी अप्रतिम कामं होतात. ते काम तिथं पण एवढं मोठं राहिलंय. तू तिथं आता सिमेंट भरणार, सिमेंट भरल्यावर ह्या दगडाची मजाच गेली
मी बोलतो.
का? आता हे बघ, इथं हे इथं
त्याच्यात सुरुवातीला काय ठरलं सगळ्यांनी, यांनी जुने दगड नवीन दगड मॅच करा. मी म्हणलं जमणार नाही, सगळ्याला सगळा नवीन दगड लावायचा, सगळ्या पायऱ्या नवीन नवीन करायच्या, जुन्या दगड ठेवायचा
पण तरी देखील तुझी बाजरी घडाई अजिबात चांगली झालेली नाहीये.
अजिबात नाही.
काय उपयोग नाही.